चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवतो आपण भरून भेंडी. स्वच्छ धुवून घेतली. आता मी ह्या रुमालाने पुसून घेणार आहे. हे बघा, पुसून घेतली. अशी कट करून घेणार आहोत. हे बघा, सगळी भेंडी चिरून झाली आपली. आता आपण मसाला करत आहोत. त्यासाठी घेते मी शेंगदाण्याचं कूट. आता इथे घेतलं मी शेंगदाण्याचं कूट आणि भरपूर अशी कोथिंबीर धुवून ठेवली होती मी. त्याच्यात टाकणार आहे मी कांदा लसूण मसाला, हळद, धना पावडर, लाल तिखट, घरचा काळा मसाला आहे. टाकत आहोत आता मीठ, 1 चम्मच मीठ, अद्रक, कोथिंबीर, लसूणचं वाटण आहे, थोडंसं टाकणार. आता हे छान असं मिक्स करून घेऊया आणि भेंडीमध्ये भरून घेऊया. हे बघा, आपला मसाला रेडी झाला आहे. आता आपण भेंडीमध्ये भरून घेणार आहोत. हे बघा, असं भरून रेडी झालं आहे. आता आपण फोडणी टाकत आहोत. हे बघा, 2-3 पळ्या तेल टाकले मी. आता टाकले 1 चम्मच जिरे.
मुझे टाइम लगेगा.
जिरे छान तडतडले तर आता टाकत आहोत आपण कढीपत्ता, थोडीशी हिंग, आता भेंडी.
ह्याला थोडंसं परतून घेऊया. ह्याला झाकून 5 मिनटं, 5 मिनिटांनी परत थोडंसं परतून घ्यायचं. हे बघा, आपली भेंडी झाली रेडी.
कॉपी करून आहे ना, त्याच बारकोडला ते स्कॅन बरोबर टाकताय का तेवढं फक्त बघा.
हे बघा, अशा पद्धतीने आपली भेंडी झाली रेडी.
हा.
हे बघा, अशा पद्धतीने आपली भेंडी झाली रेडी. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.